नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना शेती पंपाचे Light bill देण्याची गरज नाही. महायुती सरकारकडून शेतकऱ्यांसाठी हा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असेल ते जाणून घ्या. जसं की आपल्याला माहीत आहे, यापूर्वी ऐन पिकाला ज्यावेळेस आपल्याला पाणी द्यायचं असतं त्यावेळेस वी वीज बिल वसुली केली जायची आणि जे शेतकरी वीज बिल भरणार नाही अशा शेतकऱ्यांची लाईट कट केली जायची. परंतु आता शेतकऱ्यांना या मोफत वीज योजनेचा फायदा होणार आहे. आता राज्यात मुख्यमंत्री बळीराजा Mofat Vij Yojana राबवण्यात येत आहे. राज्यातील तब्बल चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. यामध्ये साडेसात एच पी पर्यंत शेती पंप असलेले सर्व शेतकरी पात्र होणार आहेत. याशिवाय शेतकऱ्यांची यापूर्वीची थकीत वीज बिले सुद्धा माफ केली जाणार आहेत आणि सोबतच magel tyala सौर कृषी पंप देण्याचे धोरण देखील शासनाकडून ठरविण्यात आलं आहे. मागील सरकारच्या काळात कोणतीही पूर्वसूचना न देता वीज तोडणी केली जाई. पाणी न मिळाल्याने हाताशी आलेले पिकं करपून जायची, त्यामुळे शेतकरी त्रस्त होऊन आत्महत्या करत असत. मागील सरकारच्या धोरणामुळे विजेपेक्षा मरण स्वस्त झालंय अशी शेतकऱ्यांची अवस्था झाली होती. आता या समस्या लक्षात घेऊन महायुती सरकारने तात्काळ त्याचं निवारण केलं आहे आणि शेतकऱ्यांना वीज बिलामुळे पिकाला पाणी देण्याची जी चिंता आहे ती आता यापुढे सतावणार नाही. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी कायम कटिबद्ध आहे. याचबरोबर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेच्या माध्यमातून राज्यात हजारो शेतकऱ्यांना सौर कृषी पंप दिले जाणार आहेत. आता शेतकरी दिवसा आपल्या पिकांना पाणी देऊ शकतो. अतिरिक्त भारनियमन, रात्रीच्या वेळी पिकांना पाणी द्यायला जावं लागण्याची जी समस्या होती या समस्यांवर आता शेतकऱ्या या समस्यांमधून शेतकऱ्यांची आता सुटका झालेली आहे. सोबतच शेतीसाठी लागणारं जे पाणी आहे त्यासाठी सिंचन प्रकल्प उभारले जाणार आहेत. जलयुक्त शिवार, magel tyala शेततळे, मराठवाडा आणि विदर्भाच्या दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी सहाशे कोटी निधी अशा अनेक तरतुदीमुळे महायुती सरकारचा फोकस आता शेतकरी कल्याणावर आहे हे स्पष्ट झालं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.